दिनांक 23/01/2025 रोजी बदलापूर काटई रोडवर भीषण अपघात झालाय. ट्रेलरची अनेक गाड्यांना धडक बसली. रिव्हर्समध्ये घेताना दुर्घटना घडली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि गाडी चालकाला ताब्यात घेतले. कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामध्ये रिक्षांचा मोठ्या प्रमाणात समावेश आहे. रिक्षा चालकांची एकच मागणी आहे की आमचं झालेलं नुकसान भरपाई देण्यात यावी.
त्यांनी असा कांड केलाय ना, असा कांड तर फक्त आपण पिक्चरमध्ये पाहू शकतो. असा सिरियल त्यांनी असं हकीकतमध्ये आज पहिल्यांदा लाईफमध्ये पाहिलंय. तो अंबरनाथची पोलीस चौकी तिथून जो रॉंग साईड आलाय, त्यांनी RTOनी त्याला अडवला नाही अडवलं, त्यांनी काय केलं काय, सगळ्यांना उडवत उडवत तो आलाय. सगळ्यांना उडवलाय म्हणजे त्यांनी मागं पुढं मागं पुढं पुढे जेवढ्या गाड्या दिल्या सगळ्यांना उडवलं, रिव्हर्स टाकला, कारण की त्याच्यावर पब्लिकनी दगडफेक केली, त्याच्यावरती एवढी जोरात दगडफेक केली, मग तो घाबरलाय की काय आहे त्याचं त्याला माहिती. पण त्यांनी जे कांड केलेलं आहे, लय मोठा कांड केलाय. पुढच्या गाड्या उडवले, परत रिव्हर्स टाकतो, रिव्हर्सच्या गाड्या उडवतात, जे डिवायडरला साईडला चालल्यात गाड्या त्यांना उडून तो एवढा मोठा डिवायडर क्रॉस करून रॉंग साईडने पळतो.
साईडला उभी होती. ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गाडीला उडवलेलं आहे बघा?
बऱ्याचशा ऑटो आहेत, टू व्हीलर आहेत, एखादी एखादी पोलिसांची पण गाडी आहे, ऑटो भरपूर आहेत, एखादं फोर व्हीलर टू व्हीलर आणि टू व्हीलर भरपूर आहेत, कमी 40-50 गाड्या आहेत.
ह्यात जखमी का काय झालेलं आहे?
जखमी काही तो ज्या हिशोबाने तो मागं पुढं करत होता त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांना उचलून टाकला. सगळ्यांना उचलून टाकलं म्हणजे तो त्या हरकतच तसं करत होता तो. आणि समोरची गाडी धडाधड उडवतोय, रिव्हर्स टाकतोय, रिव्हर्सच्या गाड्या धडाधड उडवतोय. पब्लिक एवढी त्याच्यावरती दगडफेक करते. परत डिवायडरच्या गाड्या त्या उडून तो एवढा मोठा डिवायडर चढून क्रॉस करून पळाला.